तर भावा, तुम्ही म्हणशे की या गायला काय झालं? तर भावांनो, हांगेवाडी गावामध्ये खूप डेंजर गायांसाठी आजार आलाय बरं का. चला बरं, पुढे बघूया काय आहे काय नाही. तर भावांनो, तुम्ही म्हणशे की सकाळी सकाळी आजीभाऊ एवढा आंघोळ करून कुठं जातो? भावांनो, वडिलांनी पार मारू मारू पार कंबड मोडलं ना हात मोडलं बरं का. याच्यामुळे वडील म्हणले पहिला दवाखान्यात जाऊन ये. दवाखान्यात गेला का नीट झाला का परत तो हात पाय मोडतो, असे मला माझे वडील म्हणले. मग काय काढली गाडी आणि लगेच संगमनेरला गेलो बरं. तुम्ही म्हणशाल की आजीभाऊ हात मोडला मग कुठे गेला? तर मित्रांनो, पोपळे हॉस्पिटल नवीन नगर रोडला इथं आमचा फॅमिली डॉक्टर म्हणून आम्ही इथं चेक करायला गेलो बरं. इथं आतमध्ये घुसल्या घुसल्या एक्सरेवाला आपलाच मित्र होता, तो म्हणला हात राहू दे बाजूला, पहिला आपण चहा पिऊन येऊ. मग काय काढली गाडी आणि कोणत्या गल्लीमध्ये घेऊन जात होता ते मला माहित नव्हतं भाऊ. तो म्हणला गपचित गाडी बस, तुला एक चांगला चहा पाहतो. म्हणलं ठीक आहे भाऊ. मग काय मस्त पैकी चहा वगैरे पेलून लगेच दवाखान्यात आलो भाऊ. दवाखान्यात आल्यानंतर डॉक्टरांनी चेक केलं आणि डॉक्टरांनी मस्त पैकी सहा सात गोळ्या आणि एक टूब दिली भाऊ हातात. मला म्हणे नीट होऊन जाशील. म्हणलो ठीक. मग आता तुम्ही म्हणशाल की आजीभाऊचा हात दुखत होता पण गायला सलाईन कम लावून राहिले. तर भावांनो, हांगेवाडी गावामध्ये लंपी आजार आलाय बरं का, खूप डेंजर आजार आहे मित्रांनो तो. आणि या गायला ना थोडं जास्त झालं होतं म्हणून या गायला सलाईन लावलं होतं बरं का डॉक्टरांनी मित्रांनो. म्हणून तुमच्या जवळच्या डॉक्टरांना फोन करा आणि त्यांच्याकडून 10-10, 20-20 वाले ना लस भेटत बरं का मित्रांनो लंपीचे, ते पटकन मारून घ्या बरं का भावांनो. त्याच्यात भुवामा क्रिकेट खेळत होता. भुवामा म्हणला पुढच्या IPL ला आपण विराट कोहली खेळणार. म्हणलो ठीक आहे भाऊ, खेळ. त्याच्यात तो पोरगा मोक्कर नाचत होता. म्हणलं बरं आहे. त्याच्यात त्याच्या वडिलांनी त्याला क्रिकेट खेळत पाहिलं, लगेच त्याला आवाज दिला, मस्त पैकी दोन शिव्या दिल्या बरं का चिपकून. मग चारा घाल गायला पाहिलं, बुवा असं लागला ना नाचायला भाऊ. म्हणलं याला झालंय काय, काय कळत नव्हतं भाऊ.